हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी काल 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला आणि तो व्हिडिओ खूप प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणात व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट, म्हणजे कमेंटचा पाऊसच सुरू झालेला आहे. तर प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर मला एकेकाचं द्यायचं आहे. तर मी अशी व्हिडिओ टाकला होता, आमचा आहे मोडाच्या मटकीचा व्यवसाय. तर ते एक व्हिडिओ होता, शॉर्ट व्हिडिओ आहे की जर 12,000ची नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी एक व्यवसाय सुरू करा. पण हा नेम आणि हा व्यवसाय करण्याचा पर्याय कोणासाठी आहे त्याचं उत्तर देते. तर नोकरी न करता व्यवसाय करावा हे कोणाला लागू होतं? ज्याचं जास्त शिक्षण झालेलं नाही, नववी, दहावी, आठवी असं शिक्षण झालं आहे आणि जे बाहेर जाऊन 10-12 हजारामध्ये नोकरी करण्यापेक्षा छोटा मोठा का होईना तुमचा व्यवसाय सुरू करावा. ह्या व्हिडिओमधून एवढीच माफक अपेक्षा होती आमची, बाकी काही नव्हतं किंवा वेगळं काही नव्हतं. असं काही दादा म्हटले आम्हाला 2 लाखाची, 2 लाख पगार आहे, मग आम्ही नोकरी सोडून द्यावी का? अजिबात नाही. तुम्ही तुमचं शिक्षण घेण्यासाठी खूप भांडवल गुंतवणूक केलेली आहे, तुम्ही शिकलाय, तुम्हाला चांगली सर्व्हिस लागलेली आहे. माझं शिक्षण आहे नववी, माझ्या मिस्टरांचं शिक्षण आहे दहावी. तर आम्हा दोघांना आता मी सांग, व्यवसायामध्ये माणूस स्वतःच्या स्वतः मालक असतो. आणि ज्यावेळेस आम्ही दोघंही बाहेर जॉबला जाऊ, आमची दोन लहान लेकरं आहेत, ज्यावेळेस आम्ही बाहेर नोकरी करायला जाऊ किंवा आम्हाला तर नोकरी एवढी भारी लागणारच नाही, कुठंतरी काही असं मला तर शेतात काम लागू शकतंय, मला तर कॉम्प्युटरचं पण नॉलेज नाही आहे, आमच्या कारभाऱ्यांना पण नाही, त्यावेळेस काही एवढं नव्हतं, कॉम्प्युटर वगैरे काही नव्हतं, त्यामुळं काही विषयच येणार नाही. तर दुसरं काही काम करण्यापेक्षा आणि लोकांच्या बांधिलकीत राहण्यापेक्षा आम्ही मोडाच्या मटकीचा व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय आमचा खूप चांगल्यारीत्या, व्यवस्थितरित्या चालला आहे. अगदी आम्हाला दोघा नवरा बायकोला 40 ते 50 हजार रुपये महिना येतोय, इतका छान. आणि त्याला जोडधंदा म्हणून मी घरगुती मसाले बनवते, ते पण सोशल मीडियाच्या माध्यमातून विकते. प्लस आता आम्ही लसणाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. लसणाचा म्हणजे माझ्या आईचाच लसूण होता घरचा, तो पण मी सोशल मीडियाच्या माध्यमातून विकला आहे. म्हणजे आईचाच होता, ते काही पूर्ण पैसे माझे नाही आहेत, त्यातनं मला काय आईने एक नफा म्हणून पैसे दिलेला आहेत. त्याच्यानंतर माझ्या आत्याचा लसूण पण मी विकलेला आहे. तर असं आम्ही आम्ही व्यवसायाला स्टार्टअप केलं आहे. हे व्यवसाय कोणी करावा हे मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. ज्याचं शिक्षण जास्त झालेलं नाही आहे त्याच्यासाठी आहे. आणि एक दादा म्हणतात नोकरीमध्ये खूप दगदग असते, नोकरीमध्ये दर चांगला पगार असेल तर अजिबात नोकरी सोडायची काही गरज नाही. पण जास्त शिक्षण जास्त झालेलं नाही, ज्याला जास्त पगाराची नोकरी नाही, त्यांनी व्यवसाय केलं तर काही हरकत नाही. व्यवसाय प्रामाणिकपणे असेल आणि व्यवसायामध्ये खूप संघर्ष करावा लागतो, हेही तितकंच खरं आहे. लगेच मार्केटमध्ये तुमची ओळख होत नाही. ओळख व्हायला एक 2-3 वर्ष तुम्हाला वेळ द्यावा लागतो, तेव्हा तुमचा व्यवसाय मोठा होतो. व्यवसायात भांडवल पण तितक्या प्रमाणात गुंतवणूक करावी लागते. लगेचच्या लगी कोणी मोठं उद्योजक व्यावसायिक होत नसतंय. आणि शिक्षण हे गरजेचंच असतं. बेसिक तुम्हाला हिशोबासाठी व्यावहारिक ज्ञान हे शिक्षणामुळंच मिळतं. अडाणी माणूस पण व्यवसाय करू शकतो, पण त्याची जास्त प्रमाणात त्याचा व्यवसाय मोठा झाला तर हिशोबात गफलत होऊ शकते. त्याच्यामुळे शिक्षण वाघिणीचं दूध आहे, शिक्षण तर घ्यायलाच पाहिजे. जे मुलं म्हणजे तुम्ही मोठ्या म्हणजे वेगळे वेगळे, तुम्ही असं म्हणत नाही मोडाच्या मटकीचाच व्यवसाय करा, अनेक व्यवसाय आहेत जे की व्यवसायामध्ये पैसा पण जास्त आहे आणि कष्ट पण तितकंच आहे, तसं भांडवलाची पण गुंतवणूक करावी लागते, पण संयम आणि संघर्षसुद्धा करावा लागतो. तर चला, खूप पाऊस पडलेला आहे कमेंटचा, त्याचा कमेंटचं उत्तर थोडक्यात दिलेलं आहे. रागाला कोणीही जाऊ नका, फक्त मी सांगितलंय आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. ज्यांना चांगली सर्व्हिस आहे, ज्यांचा चांगला व्यवसाय आहे त्यांनी अवश्य करावा. ज्यांचं टार्गेट आहे, बरंच अशी पण उद्योजक आहेत ज्यांचं शिक्षण भरपूर झालं आहे आणि ती व्यवसाय स्वतःचा व्यवसाय आहे, म्हणजे ती शिक्षणाचा उपयोग तुम्ही व्यवसायात पण करू शकताय. तुमच्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळाले. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. सगळ्यांनी बाय बाय.